तर हे अशा प्रकारे शेंगा भाजण्याची पद्धत चालू आहे. भाजल्या का नाही बाबा शेंगा आज?
चालू चालू आहे, चालू आहे, 2 मिनिट.
भाज भाज लवकर भाज शेंगा. थोडं जाळ फुकी बापू.
हाय काय?
अरे किती वेळ झालं मी शेंगा खायला बसला होता का, तू का शेंगा भाजना गेलाय? बघा मित्रांनो, ही शेंगा काय भाजना गेल्या लवकर. 10 मिनिटं झालं, नुसता धूर निघाला बघा, बघ बघा बाहेर. शेंगा भाजना गेली.
तर पल्याला काय बघ.
अरे काय करपल्यान काय ह्याचा धुरळा झाली, धूर निघाला ह्याचा. तर मित्रांनो, जर तुम्हाला शेंगा खरंच खायच्या असल्या तर उजनी मोडवर ब्रिजच्या खाली या. मस्तपैकी शेंगाशी भाजून भेटेल तुम्हाला, खमंग आणि मस्त एकदम चवीस. या ज्याला खायचं ना या. मस्त आहे. शेंगा भाजल्यात मित्रांनो, मस्त अशी शेंग लागली खायला आणि वातावरण पण चांगलं आहे असं खाण्यासारखं. छान लागलं शेंग खायला. हे बघा, मस्त अशा काळ्या भोर भाजल्या शेंगा.